महाराष्ट्र प्रगतीकडे चाललाय का अधोगतीकडे? भ्रष्टाचार आणि आत्महत्यांसारख्या ज्या समस्या आहेत याच्यामध्ये महाराष्ट्र हा देशात अग्रस्थानी आहे. आणि विशेष म्हणजे शिक्षणाची पंढरी पुणे हे याच्यातही भ्रष्टाचारात देशात अव्वल आहे. ही माहिती कुठून, कोणत्या सर्वेतून गोळा केलेली नाहीये, ही आकडेवारी आहे नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरोची, अर्थात एन सी आर बीची, जे केंद्र शासनाची एक संस्था आहे. दोन हजार तेवीसचा एन सी आर बी जो रिपोर्ट आहे त्यानुसार, जी केंद्राचीच एजन्सी आहे, भ्रष्टाचारात सलग तिसऱ्या वर्षी सलग तिसऱ्या वर्षी दोन हजार तेवीसची जी आकडेवारी सांगते की महाराष्ट्र हा देशात अग्रस्थानी आहे. कसा? दोन हजार तेवीस साली देशभरात अकराशे एकोणचाळीस हे भ्रष्टाचाराचे प्रकरण जे आहेत ते घडले होते. आता हे सगळे रजिस्टर्ड केसेस आहेत, रजिस्टर्ड आकडेवारी आहे ही. त्याच्यानुसार अकराशे एकोणचाळीस प्रकरणं देशातले आहेत भ्रष्टाचाराचे, त्यातले सातशे त्रेसष्ट एकट्या महाराष्ट्रातले आहेत. ही एसीबीनं कारवाई केलेली, अँटी करप्शननं कारवाई केलेली सातशे त्रेसष्ट प्रकरणं जे आहेत ते एकट्या महाराष्ट्रातले आहेत. वीस आणि याच्यानंतर काय, त्याच्यानंतर हरियाणा, आसाम, जम्मू काश्मीर हे जे राज्य आहेत हे त्याच्यानंतर येतात. तर आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं माहेरघर, शिक्षणाची पंढरी आपलं पुणे हे आहे पहिल्या क्रमांकावर देशात. एकूण अठ्ठावीस प्रकरणं जे आहेत अँटी करप्शनचे जे पुण्यात घडले आहेत. याच्या आधी याच्यामध्ये कोण होतं तर कोइंबतूर, चेन्नई, कधी कधी नागपूर, मुंबई हे शहर सुद्धा होते. मात्र आता पुण्यानं पहिला नंबर पटकावलाय देशात सर्वाधिक भ्रष्टाचार असलेल्या शहरांमध्ये. आता दुसरी गोष्ट कोणती आहे की आत्महत्या. तर आत्महत्यांमध्ये ज्या दोन हजार तेवीस मध्ये देशात एक लाख एकाहत्तर हजार चारशे अठरा आत्महत्या झाल्या होत्या दोन हजार तेवीस मध्ये. याच्यात सर्वाधिक ज्या आहेत त्या महाराष्ट्रातील आहेत. महाराष्ट्रात दोन हजार तेवीस साली बावीस हजार सहाशे सत्याऐंशी एवढ्या आत्महत्या घडल्या. दोन हजार बावीसला या होत्या बावीस हजार सहाशे त्र्याऐंशी आणि दोन हजार बावीसच्या तुलनेत त्या किती वाढल्या तर शून्य पॉईंट तीन टक्क्यांनी वाढल्यात. आता दोन नंबरला आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशचा दुसरा क्रमांक लागतो सर्वाधिक आत्महत्या झालेल्या राज्यांमध्ये. या आत्महत्यांच्या प्रकरणांमधली कारणं काय? तर मुख्य कारणं जे आहेत ते कौटुंबिक आणि ज्या कौटुंबिक समस्या आहेत आणि आजारपण. आता कौटुंबिक समस्यांमध्ये नवरा बायकोचे प्रकरण असतील, भर भरपूर गोष्टी आहेत त्याच्यातही, पण मुख्य करून जे जोडीदारासंबंधित जे ताणतणाव आहे त्यांचं एक कारण सांगितलं जात आहे. दुसरं आहे की आजारपण. आजारपणाच्या समस्येने ग्रासलेल्या लोकांनी आत्महत्या जास्त केल्या. आता याच्यात देशाच्या तुलनेत आपण बघू की किती गृहिणींनी आत्महत्या आत्महत्या केल्या. तर देशभरात अठ्ठावीस हजार अठ्ठेचाळीस गृहिणींनी जे आहे त्या आत्महत्या केल्या.
शासकीय कर्मचारी आणि खाजगी कर्मचारी यांच्या कामाच्या ताणतणावाचा सुद्धा आपल्याला एन सी आर बीच्या आकडेवारीनुसार समजून येईल. देशभरात शासकीय कर्मचारी जे आहेत त्यातल्या एक हजार नऊशे पंधरा शासकीय कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. त्याच वेळीस खाजगी कर्मचारी जे आहेत त्यांनी बारा हजार दोनशे पंच्याहत्तर खाजगी कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे आपण आकडेवारी पाहू शकतो किती हे आहे, एक एक दोन हजार जवळपास आहे शासकीय कर्मचाऱ्यांची आणि बारा हजार आहे जवळपास दहा सहा पट सात पट जी आकडेवारी आहे ती आपल्याला इथून दिसून येते. भ्रष्टाचार, आत्महत्या. भ्रष्टाचारात देशात आपण पाहिलंच की महाराष्ट्र आणि पुणे जे आहे हे टॉपला आहे. पुणे भरपूर गोष्टींमध्ये टॉपला येत आहे सध्या. त्याच्यामध्ये आपण मागे एक व्हिडिओ केलेला असेल, आपल्या लेट्सअपच्या प्रेक्षकांना माहिती आहे की सर्वाधिक जे अफेअर्स आहेत, विवाहबाह्य संबंध, याच्यातही पुणे अव्वल आहे. देशभरात विवाहबाह्य संबंधांच्या बाबतीत पुणे पहिल्या स्थानावर आहे. भ्रष्टाचाराच्या बाबतीतही पुणे पहिल्या स्थानावर आहे. पुरोगामी महाराष्ट्र समजला जातो, त्यातल्या बहुतांश समाजसुधारकांची जन्मभूमी आहे, बहुतेकांची कर्मभूमी ही पुणे आहे. आणि अशा पुण्यात ह्या हे प्रकरणं ज्यावेळेस वाढतात त्यावेळेस कुठं तर कुठंतरी हे वातावरण जे आहे ते चिंताजनक आहे. राज्य सरकार, केंद्र सरकार लाख म्हणतात की आम्ही भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी प्रयत्न करतोय, मात्र रिझल्ट हे आहे. ही सर्व आकडेवारी तुम्ही पाहिली, नेमकं तुम्हाला काय वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा letsupp marathi.